shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे एकोणतीस जानेवारी, वार budhwar आणि या दिवशी या वर्षातील पहिलीच अमावस्या आलेली आहे. या अमावस्येला mauniamavsya, पौष अमावस्या या नावाने ओळखली जाते. आपल्या हिंदू धर्मात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व दिले गेले आहे. विशेष करून पितरांना प्रार्थना करण्यासाठी अमावस्या ही सर्वात महत्त्वाची आणि फलदायी मानली जाते. अमावस्येच्या दिवशी काही खास उपाय केल्याने कुंडलीतील पितृदोषासह अनेक दोषांपासून मुक्ती मिळते, तसेच घरामध्ये सुख समृद्धी येत असते. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या बुधवारी मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण या ठिकाणी फोडा फक्त एक नारळ. हा नारळ फोडल्याने घरातील इडापिडा, नकारात्मकता, नजरबाधा निघून जाईल. कुटुंबाची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. तर हा नारळ कुठे फोडायचा आहे, कोणत्या वेळेत फोडायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे काही उपाय सांगणार आहे तर हे शंभर टक्के प्रभावी उपाय आहेत. हे उपाय जर तुम्ही अमावस्येच्या दिवशी केले तर शंभर टक्के तुमच्या जीवनातील अनेक संकट, अडचणी, अडथळे हे दूर होतील. व्हिडिओमध्ये मी जे उपाय तुम्हाला सांगणार आहे तर हे सर्व उपाय तुम्हाला अमावस्येच्या दिवशी सायंकाळी करायचे आहेत. सायंकाळी तुम्ही सहा नंतरनं रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. कोणतंही शुभ काम करताना आपण पहिल्यांदा देवाचं नाव घेतो आणि त्यानंतर नारळ फोडत असतो. सर्व धार्मिक कार्याची सुरुवात ही नारळ फोडूनच का होते? कारण नारळाला कल्पवृक्ष म्हटलं जातं. हे नारळ अत्यंत शुभ मानले जाते. नारळामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचा निवास असतो. नारळ भगवान शिवशंकरांना सुद्धा अत्यंत प्रिय आहेत. नारळावरती असलेल्या तीन डोळ्यांची तुलना भगवान शंकराच्या त्रिनेत्राशी केला गेला आहे आणि म्हणून नारळ हे अतिशय शुभ मानले जाते आणि त्याचा वापर हा पूजेमध्ये केला जातो. आणि अमावस्येच्या दिवशी घरामध्ये नारळ फोडणे किंवा नारळ वाढवणे हे खूप महत्त्वाचे असते. नारळ फोडणे म्हणजे हृदय उघडणे, नम्रता आणि करुणा वाढवणे. नारळातील पाणी हे शुद्धतेचे प्रतीक असते. नारळ फोडणे आणि त्याचे पाणी अर्पण करणे म्हणजेच स्वतःचे शुद्धीकरण, हृदय आणि आत्मा शुद्धी करणे असा होतो.
जर आपल्या घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असेल, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल किंवा घरामध्ये सतत एकामागून एक संकट, अडचणी, अडथळे येत असतील, घरातल्या मुलांची प्रगती होत नसेल, घरामध्ये सतत आजारपण असेल, आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जात असेल, आपल्या घराला कुणी नजरबाधा केलेली असेल, कुणी नजरदोष लावलेला असेल, काही इडापिडा, नकारात्मकता, वाईट शक्ती ही आपल्या घरामध्ये असेल तर घरामध्ये अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या येत असतात. तसेच घरामध्ये जर वास्तुदोष असेल तरीसुद्धा आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागत असते. आणि यासारख्या अडचणी जर तुमच्या घरामध्ये असेल तर तुम्ही या अमावस्येला हा एक उपाय नक्की करा. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे. एक पाणी असणारा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला सायंकाळच्या वेळेमध्ये म्हणजे सूर्यास्तानंतर काय करायचं आहे, तो नारळ हातामध्ये घ्यायचा आहे. जिथे तुमच्या घराचा शेवटचा कोपरा आहे तर त्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला हा नारळ घेऊन उभं राहायचं आहे. आणि यानंतर हा नारळ तुम्हाला तुमच्या घरातल्या प्रत्येक भिंतींना टच करत बाहेर आणायचा आहे. बाहेर आणल्यानंतर जो आपल्या घराचा मुख्य दरवाजा असतो तर त्या घराच्या मुख्य दरवाजावरून तुम्हाला जी चौकट असते तर त्या चौकटीपासून ते खालीपर्यंत सात वेळा हा नारळ उतरवून घ्यायचा आहे आणि तिथे उंबरठ्यावरती मधोमध तुम्हाला हा नारळ जो आहे तर तो फोडायचा आहे. एखादा दगड घ्या आणि दगडाच्या साहाय्याने तो नारळ तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती फोडायचा आहे. फोडल्यानंतर ना त्यातला प्रसाद हा खायचा नाही. नारळाचे दोन भाग करायचे आहेत, डाव्या आणि उजव्या साईडला तुम्हाला हा नारळ ठेवून द्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर तो नारळ तिथून उचलायचा आहे आणि घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला टाकून द्यायचा आहे. टाकताना अशा ठिकाणी टाका की इतर कोणताही व्यक्ती तो उचलून खाणार नाहीत. जिथे काटे वगैरे असतात तर त्या ठिकाणी टाका किंवा तुम्ही पक्ष्यांना खायला ठेवला तरीसुद्धा चालेल. तर असा हा नारळाचा उपाय जो आहे तर तो प्रत्येक घरामध्ये उद्या अमावस्येला करायचा आहे. बघा, बऱ्याच घरांमध्ये दर अमावस्येला हा उपाय जो आहे तर तो केला जातो. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही प्रत्येक अमावस्येला हा जो उपाय आहे तर हा करू शकता. त्याचबरोबर असं तुम्हाला वाटत असेल की आपल्या घरामध्ये काहीतरी दोष आहे, नेहमी घरामध्ये तुम्हाला अशांतता वाटत असेल, घरामध्ये तुमचं मन लागत नसेल, सतत वाईट साईट गोष्टी तुमच्या घरामध्ये घडत असेल किंवा तुम्हाला वाईट स्वप्न पडत असेल किंवा घरामध्ये सतत डोकेदुखी असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, या अमावस्येच्या दिवशी एक नारळ आणायचा आहे. देवघरासमोर तुम्हाला एक लाल रंगाचा कपडा अंथरायचा आहे. यानंतर ना हा जो नारळ आहे तर तो त्या लाल कपड्यामध्ये तुम्हाला ठेवायचा आहे आणि तिथे बसून तुम्हाला तीन वेळा कालभैरव अष्टकम म्हणायचं आहे आणि हा नारळ त्या लाल कपड्यामध्ये बांधून तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती बांधायचा आहे. आतल्या साईडने बांधला तरीसुद्धा चालेल, बाहेरच्या साईडने बांधला तरीही चालेल. जोपर्यंत हा नारळ तसाच राहील तोपर्यंत तसाच ठेवा. जेव्हा तुम्हाला सोडून घ्यायचा तेव्हा तुम्ही तो सोडून घ्या आणि वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला विसर्जित करायचा आहे.
जेव्हा तुम्ही हा उपाय अमावस्येला करता तेव्हा बघा तुमच्या घरामध्ये कोणतीही नकारात्मकता जी आहे तर ती येत नाही. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये एखाद्या व्यक्तीला सतत नजरदोष लागत असेल, आता नजरदोष ही फक्त मुलांनाच लागते असं नाही तर मोठ्या व्यक्तींनाही लागत असते. आपला उद्योग व्यवसाय असेल तर त्याला सुद्धा नजरबाधा जी आहे तर ती लागत असते. आणि अमावस्या हा जो दिवस आहे तर हा नजरदोष, नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी दिवस मानला जातो. इतर दिवसांपेक्षा या दिवशी जर आपण काही नजरबाधा दूर करण्यासाठी उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. आता तुमच्या घरामध्ये एखादा लहान मूल असेल, त्याला जर नजरदोष लागलेली असेल, त्यामुळे त्याने जेवण बंद केलं असेल किंवा दूध पिणे बंद केले असेल किंवा मुलं सतत रडत असतात, चिडचिड करतात किंवा जी मोठी मुलं असतात त्यांचा अभ्यासामध्ये मन लागत नाही, त्यांना अभ्यास करावासा वाटत नाही किंवा जी घरातली मोठी व्यक्ती असतात ती सुद्धा अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरनं घरामध्ये चिडचिड करत असेल, घरामध्ये वाद करत असेल किंवा त्या व्यक्तीला सतत डोकं दुखत असेल, त्या व्यक्तीला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा, नारळावरती तुम्हाला शेंदुराने त्रिशूळ काढायचा आहे आणि या नारळाचा उतारा जो आहे तर त्या व्यक्तीवरनं करायचा आहे. एका व्यक्तीवरून तुम्हाला एकच नारळ उतरवायचा आहे. दोन व्यक्ती असेल तर तुम्हाला वेगवेगळे दोन नारळ घ्यायचे आहेत. एकदा उतारा केला की पुन्हा तो नारळ वापरला जात नाही. तर असा हा नारळ तुम्हाला उतरवून घ्यायचा आहे. डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवायचा आणि घराच्या बाहेर जाऊन तो तुम्हाला पुरून टाकायचा आहे किंवा एखाद्या निर्जन ठिकाणी तुम्हाला तो फेकून द्यायचा आहे. तर असा हा एक उपाय सुद्धा तुम्ही उद्या मौनी अमावस्येला करू शकता. हे तिन्ही उपाय जे आहेत तर ते तुम्हाला संध्याकाळच्या वेळेसच करायचे आहेत. संध्याकाळी म्हणजे जेव्हा सूर्यास्तानंतर तुम्ही हे उपाय जे आहेत तर ते करू शकता. हे उपाय शंभर टक्के प्रभावी आहेत. हे उपाय केल्याने त्याचं खात्रीशीर तुम्हाला फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.